कोल्हापूर येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण कार्यक्रमात शिवशाही बसेस गेल्याने प्रवास करणाऱ्या बहिणींची गैरसोय, तीन तास वाट पाहून पर्यायी व्यवस्था केलेली बसही बंद पडली. उद्धव ठाकरे गटाच्या सुगंधा माने आक्रमक. कोल्हापूर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या कार्यक्रमासाठी SANGLI मिरज आगारमधून मोठ्या उत्साहात बसेस कार्यक्रम ठिकाणी पाठवण्यात आल्या होत्या. त्यामुळे SANGLI मिरज बस स्थानकामध्ये बसने प्रवास वेळेत करता न आल्याने अनेक प्रवाशांना भर पावसात बसची वाट पाहण्याची वेळ आली होती. प्रवाशांनी रिझर्व्ह सीट केलेल्या असताना SANGLI मिरज ते पुणे शिवशाही बस वेळेत आले नसल्याने अनेक लाडक्या बहिणी ताटकळत उभ्या होत्या. पर्यायी व्यवस्था केलेल्या बसेसही नादुरुस्त अवस्थेत दिल्याने बसमध्ये बसलेल्या प्रवाशांना हकनाक त्रास सहन करावा लागला. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या तालुका प्रमुख सुगंधा माने या पुण्याकडे प्रवास करताना बस बंद पडल्याने आक्रमक झाल्या. सुमारे तीन तास वाट पाहून पर्यायी बस दिली, पण ती बंद पडल्याने लाडक्या बहिणींना बस मिळत नसल्याने गैरसोय झाली आहे. बहिणींचा शाप लागेल असा संतप्त इशारा त्यांनी दिलेला आहे.
आज दोन वाजल्यापासून साडेपाच पर्यंत गाडीची आम्ही प्रतीक्षा केली होती. साहेबांनी आम्हाला सांगितलं की एकनाथ शिंदेचा कार्यक्रम आहे, तिकडे गाड्या गेल्या, तुम्ही त्याला जाऊन विचारा. हा, खाजगी हे खाजगी डेपो असताना, रिझर्वेशन केलेलं असताना सगळ्या महिला वर्ग, लहान मुलं बाळ, ज्येष्ठ नागरिक सगळेजण वाट बघत उभारलेत. आणि जी गाडी दिली आहे ती धुणार आहे म्हणून दोन तास दोन तास माळी साहेबांनी तिथं टटवून ठेवली. दोन तासानंतर गाडी लावून दिली इकडं आम्हाला, परंतु त्याचा सेन्सर बाद आहे, त्यांना कळत नाही का? त्यांनी डेपोतनं गाडी न चेक करता लावून दिली का आम्हाला? आज हरण्याचं ऑपरेशन झालं, ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं बाळ आहेत, डिलिव्हरी झालेली सात महिन्याची एक बाळंतीण आहे त्याच्यामध्ये. एकनाथ साहेब, तुम्हाला जड जाणार आहे. तुम्हाला गाड्या पाहिजे असेल तर खाजगा तुमचं आहे, खाजगीकरण. सरकारी गाड्या तुमच्या आहेत, खाजगीकरणाला तुम्ही असं करू नका. सगळ्या महिलांचा, सगळ्यांचा तुम्हाला शाप लागणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.